नमस्कार, सिम्पली निशा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत असा तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने अंडा लबाबदार बनवणार आहोत. चला तर मग अंडा लबाबदार बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी तीन अंडी घेतलेली आहेत. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर, मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरे, एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा काळी मिरी पूड आणि चवीनुसार मीठ. आता सर्वात आधी एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घालूयात. त्यानंतर आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये जिरे घालायचे. आता जिरे चांगले फुलले की यामध्ये कांदा घालायचे आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे कांदा बऱ्यापैकी लालसर झालेला आहे. आता यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आणि हे एखाद मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये टोमॅटो आणि थोडंसं मीठ घालायचे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. आता इथे टोमॅटो मऊ झालेला आहे. आता यामध्ये सुके मसाले घालायचे. हळद, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड. आता हे मसाले गॅस मध्यम आचेवर ठेवून दोन मिनटं परतून घ्यायचे. त्यानंतर आता यामध्ये अर्धा ग्लास पाणी आणि थोडीशी कोथिंबीर घालून याला एक उकळी आणायची. आता या स्टेजला एका वाटीत सेपरेटली एक एक अंड फोडून यामध्ये घालायचे. त्यानंतर आता यावर काळी मिरी पूड आणि थोडंसं मीठ घालून यावर झाकण ठेवायचे आणि अंडी दोन ते तीन मिनटं गॅस मध्यम आचेवर ठेवून शिजवून घ्यायचे. त्यानंतर आता अंडी दुसऱ्या बाजूनी देखील दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायचे. तर आता इथे आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट असा चमचमीत अंडा लबाबदार तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा ट्राय करून पहा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.